वेळोवेळी परळीची बदनामी करणारे सुरेश धसांना आहेत की जे परळी पॅटर्न म्हणतात, परळी पॅटर्न म्हणतात. ते संतोष देशमुखांचं नाव कमी घेतात पण परळीचं नाव खूप घेतात. मग संबंध आहे, एक तरी आरोपी आहे का परळीतला?
या म्हणजे संतोष
परळी हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असं पवित्र तीर्थक्षेत्र आहे. सबंध देशातून, सबंध राज्यातून इथं दर्शनासाठी भाविक येतात आणि हे जर परळीचं नाव खराब केलं आणि हे जर भाविकांकडं पर्यंत पोहोचलं तर लोक इथं यायला झजणार नाहीत, घाबरतील इथं यायला. इथं काहीच नसताना जसं अधिकारी इथं यायला घाबरतो आणि इथं आलं की मग जायचंच नको म्हणतो.
संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून वेगवेगळे राजकीय आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि या दरम्यान फुलचंदभाऊ कराड यांची पत्रकार परिषद पार पडली आहे. त्या त्या प्रकरणाकडे ते कसं पाहतायत, एकूणच त्यांच्याकडून सविस्तर चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. कसं पाहताय संतोष देशमुख या हत्या प्रकरणाकडे?
हे झालेला प्रकार खूप घृणास्पद आहे. संतोष देशमुखची ज्या पद्धतीनं हत्या झाली तर त्या गुन्हेगारांना कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे या मताचा मी आहे. कोणताही गुन्हेगार मोकट सुटला नाही पाहिजे. पण काही जण पुढारी त्यामध्ये वेगळं राजकारण आणतायत.
काही जण म्हणजे कोण कोण असं काही सांगताय?
आता वेळोवेळी परळीची बदनामी करणारे सुरेश धसांना आहेत की जे परळी पॅटर्न म्हणतात, परळी पॅटर्न म्हणतात. ते संतोष देशमुखांचं नाव कमी घेतात पण परळीचं नाव खूप घेतात. मग परळी पॅटर्न म्हणू नका ना, परळीचा काय संबंध आहे? एक तरी आरोपी आहे का परळीतला?
या म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून जे आपले सुरेश धस आहेत आमदार, हे परळीचं नाव बदनाम करतायत असं तुम्हाला वाटतंय?
शंभर टक्के. म्हणजे परळी पॅटर्न का सारखं बोलतायत ते? काय परळी पॅटर्न एवढं तरी त्यांनी सांगावं. हां, तिसरीकडेच नेतात, अक्काच म्हणतात, बोकाच म्हणतात, मुन्नूच म्हणतात, काहीतरीच म्हणतात. अरे त्यांना मदत मिळावं असं बघा शासनाकडून. तुम्ही वैयक्तिक त्यांना मदत द्या देशमुख कुटुंबियांना.
खरं तर याच्या परळीमध्ये बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असणारं प्रभू वैद्यनाथाचं देवस्थान आहे, याच्या भाविकांवरती काही परिणाम वगैरे पडू शकतं असं वाटतं?
त्याचीच मला भीती वाटते की परळी हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असं पवित्र तीर्थक्षेत्र आहे. सबंध देशातून, सबंध राज्यातून इथं दर्शनासाठी भाविक येतात आणि हे जर परळीचं नाव खराब केलं आणि हे जर भाविकांकडं पर्यंत पोहोचलं तर लोक इथं यायला झजणार नाहीत, घाबरतील इथं यायला. इथं काहीच नसताना जसं अधिकारी इथं यायला घाबरतो आणि इथं आलं की मग जायचंच नको म्हणतो, तसं हे बाहेरून येणाऱ्या लोकांना काय माहिती आहे परळी काय ते. परळी पॅटर्न म्हणलं की ते घाबरतील. त्याच्यामुळं परळीचं नाव घेऊ नये सुरेश धस अण्णांनी.
ही राजकारणाच्या पलीकडली भूमिका आहे तुमची असं म्हणावं लागेल.
राजकारण मी ह्याच्यात बघत नाही.
समाजकारण मी ह्याच्यात बघत नाही, राजकारणाच्या पलीकडची माझी भूमिका आहे. आणि मला सगळ्यात दुसरं एक दुःख असं आहे की ज्या जाती जातीमध्ये ह्याच्यातून वाद लावला चालला आहे, मराठा समाज असेल नाही तर वंजारी समाज असेल, दोन्हीही समाज गुन्ह्यागोविंदानं राहतात वर्षानुवर्षापासून, पिढ्याने पिढ्यापासून. बीड जिल्ह्यातल्या अनेक गावात दोन्ही समाज आहेत, पण तिथं मात्र एकोप्याने राहतात, एकोप्याने कार्यक्रम करतात. आणि आता हे विनाकारण विष जे पेरले चाललंय याच्यातून त्या लोकांना नांदायला त्रास व्हायला त्यांच्या त्यांच्या गावात.
काय काय परिस्थिती होत असावी असं वाटतंय ग्रामीण भागामध्ये?
अहो, एकत्र एकत्र कार्यक्रम करीत होते, एकत्र सप्ते करीत होते, एकत्र जेवणं करीत होते, एकमेकाच्या लग्नाला जात होते, एकमेकाला शेतीत मदत करीत होते. आज दुरावा चाललाय ना, आज एकमेकाला म्हणजे बोलणं सुद्धा अनेक ठिकाणी बंद पडलंय. हे नाही झालं पाहिजे. आणि मी यापुढे हेच काम करणार आहे भगवान सेनेच्या माध्यमातून.
कसं नियोजन कसं असणार आहे? संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना भेट वगैरे देणार आहेत?
नाही नियोजन नाही, मी सर्व पक्षीय सर्व संघटनांच्या प्रमुखांची एक बैठक बीडला बोलवणार आहे आणि मग त्या लोकांना घेऊन मी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाला भेटणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी एस पीला भेटणार आहे, मग मी कलेक्टरांना भेटणार आहे. त्यांनाही सामाजिक सलोख्याच्या भूमिकेसाठी पोलिसांनीही पुढाकार घ्यावा हेही त्यांना सांगणार आहे. आणि सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते, संघटनेचे आणि सगळ्या जातीचे घेऊन एक जिल्ह्यात दौराही करणार आहे मी सामाजिक सलोख्याबाबत.
म्हणजे सामाजिक काही कार्यकर्ते वगैरे यामध्ये तुम्ही सोबत घेणार?
नक्कीच नक्कीच, जे जे कामं मग कुठल्याही समाजाची संघटना असेल, धर्माची असेल, जे समाजाचं काम करतात, जे सामाजिक काम करतात, ज्याचं समाजामध्ये समजा स्थान आहे, अशांना घेऊन जाऊन गावामध्ये नेऊन ते एक वातावरण निर्माण करण्याचा माझा प्रयत्न राहील.
धन्यवाद. हे होते फुलचंदजी कराड आणि यांनी पत्रकार परिषद घेतल्याच्या नंतरची पहिली प्रतिक्रिया आहे. आणि मात्र या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. फुलचंद कराड हे उद्या कशा पद्धतीमध्ये त्यांचा दौरा असणार आहे, संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना सांत्वनपर भेट दिल्याच्या नंतर कुटुंबियांचे नेमकं काय प्रतिक्रिया असणार आहेत आणि जिल्ह्यातून येणाऱ्या प्रतिक्रिया हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, बीड, परळी.